नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की आपण नवीन नवीन आपल्या चॅनलवरती ग्राफिक शिकत आहोत आणि रोज काही ना काही आपण नवीन नवीन आपल्या ग्राफिकच्या माध्यमातून लोकांपर्यंत घेऊन येत आहे आणि ते तुम्हाला समजावं मी खास तुमच्यासाठीच हे ग्राफिक डिझायनिंग फ्रीमध्ये मी चालू केलेलं आहे, ते तुम्हाला समजावं म्हणूनच मी तुम्हाला प्रत्येक वेळी तेच तुमच्यासाठी सांगत आहे. तर तुम्हाला माहीत आहे का, आपण सगळ्यात प्रथम कॅनवावरती गेल्याच्या नंतर कॅनवावरती एक नंबर क्वालिटीची ग्राफिक डिझायनिंग असते आणि ती खूप सोपी असते, प्रत्येकाला जमणारी असते आणि अगदी इझी पद्धतीने कोणीही ती ग्राफिक बनवू शकतो. मग त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, ग्राफिक डिझायनिंग म्हणजे काही एवढं काही खूप अवघड नसतं किंवा ते आपल्याला जमेल की नाही जमेल, त्याच्यामधून आपल्यामध्ये काय नेमकं आपल्यामध्ये परिवर्तन होईल, आपण कुठपर्यंत जाऊ. तर जोपर्यंत मित्रांनो आपण खोल पाण्यामध्ये उतरत नाही तोपर्यंत आपल्याला ते माहीत पडत नाही की ते पाणी किती खोल आहे. तर अशा पद्धतीने जोपर्यंत आपण स्वतः आपल्या बिझनेसचे ग्राफिक बनवत नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही की आपल्याला कुठे चेंज करायचे, कुठपर्यंत घेऊन जायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने बदल घडवून आणायचे. तर असंच असंच प्रत्येक ग्राफिकमध्ये मी तुम्हाला वेगवेगळं काही सांगत आलेले आहे. तर आज मी तुम्हाला काही अशा महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला ओरली सांगणार आहे. बघा, तुम्ही आता ज्यांनी कोणी आपले पहिले व्हिडिओ बघितले असतील तर ठीकच आहे, त्यांना पटकन समजेल की मी काय म्हणते ते. आणि जे कोणी नवीन माझा व्हिडिओ पाहत असतील त्यांना नसेल समजत तर त्यांनी अगोदर ते व्हिडिओ नक्की बघावे, म्हणजे तुम्हाला मला नेमकं काय म्हणायचं ते तुम्हाला समजेल. तर आता बघा, सगळ्यात प्रथम आपण नेहमी रोज रोज काय करतो की कॅनवा ॲप जो आहे ते ओपन करतो, ठीक आहे. तो ओपन केल्याच्या नंतर त्याच्यानंतर आपण काय करायचे, जे काही पोस्टर आपलं जे आपल्याला साईज कोणती पाहिजे, जर तुम्हाला इंस्टाग्रामची हवी असेल इंस्टाग्राम तिकडे सर्च करा सर्च बारमध्ये, फेसबुक पोस्ट पाहिजे असेल फेसबुक पोस्ट क सर्च करा, जर तुम्हाला ट्विटर हवं असेल तर ट्विटर सर्च करा, किंवा तुम्हाला म्हणजे फोटो साईज हवी असेल, कॉलेज फोटो हवे असतील, जसं म्हणाल ना त्याच पद्धतीने आपल्याला तिकडे फोटो अवेलेबल असतात. मग आपण काय करतो, कुठपर्यंत ते घेतो, कुठपर्यंत ते लोकांपर्यंत घेऊन जातो किंवा स्वतः किती प्रॅक्टिस करतो त्याच्यावरती ते डिपेंड असतं. तर मग आता फेसबुक पोस्टमध्ये आपण सर्च केल्याच्या नंतर तिकडे आपण साईज सिलेक्ट केली. साईज सिलेक्ट केल्याच्या नंतर सगळ्यात खाली आल्याच्या नंतर आपल्याकडे एलिमेंट्स आहे, टॅक्स आहे, गॅलरी आहे, तर डिझायनिंग आहे. तर मी तुम्हाला ओरली सांगते की डिझायनिंग यूज करू नका. त्याच्यानंतर आपण काय करायचं, जे एलिमेंट्स आहे ना तर एलिमेंट्सवरती क्लिक करायचं. एलिमेंट्सवरती क्लिक केल्याच्या नंतर तिकडे ना खूप सारे डिझायनिंग ओपन होतात. तर ते काय म्हणतं की तुम्हाला कोणते डिझायनिंग आवडते, तुम्हाला कोणतं ग्राफिक आवडतं, तर त्याच्यावरती डिपेंड आहे की आपल्याला काय आवडतं आणि काय नाही आवडत. मग आपल्याला बड्डेचं ग्राफिक हवं असेल तिकडे बड्डे ग्राफिक सर्च करा, फ्लावर ग्राफिक हवं असेल फ्लावर ग्राफिक तिकडे सर्च करा. तर जसं जसं तुम्ही सर्चमध्ये जाल ना तसं तसं ते आपल्याला काही ना काही नवीन आपल्याला तिकडे भेटतच असतं. तर मग आत्ता बघा हे जे ग्राफिक आहे ना, जसं आपण शिकवतो ना त्याच पद्धतीने तुम्ही शिकल्याच्या नंतर तुम्ही सुद्धा घर बसल्या नवीन नवीन असेच ग्राफिक, ठीक आहे तुम्ही नवीन आहे, मी असं म्हणत नाही की तुम्ही चारशे पाचशे रुपये घेऊनच हे ग्राफिक त्या लोकांना द्या, पण तेच जर आपण सपोज जर पन्नास शंभर रुपयाला दिलं तरी आपलाही एवढा वेळ खर्च नसतो झालेला त्याच्यामागे, आणि भांडवल मात्र आपलं काहीच गेलेलं नसतं, फक्त आपण डोकं खर्च केलेलं असतं. तर ते डोकं आपल्याला वेळोवेळी आपल्याला ह्या बिझनेसमध्ये खर्च करायचा आहे आणि ते कुठेतरी लोकांच्या समोर घेऊन यायचं आहे. म्हणजे काय होईल की कुठेतरी त्यांनाही असं वाटेल की वा, हे छान ग्राफिक बनवतात आणि यांच्याकडून आपण काहीतरी करून घेतलं पाहिजे, म्हणजे आपल्याला त्याचा फायदा होईल. मग त्याच्यामधून काय होतं की कस्टमर आपल्याला भेटत जातात आणि कस्टमर मिळवण्यासाठी जास्ती फायदा आपला डिजिटल मार्केटिंगचा आहे. तर digital marketing course हा आपल्याकडे शिकवला जातो अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने. आपला डिजिटल मार्केटिंगचा कोर्स आता सध्या चालू आहे आणि दर दहा दहा दिवसांनी आपल्या बॅचेस चेंजेस होत राहतात. पंधरा दिवसाचा आपला कोर्स आहे आणि तुम्हाला हवं तसं तुम्ही तुमच्या graphic designing, reel editing, Instagram, Facebook marketing तुम्हाला वाटेल ना तसं तुम्ही त्याच्यावरती पोस्टर डिझायनिंग करू शकता, ग्राफिक डिझायनिंग करू शकता आणि त्याचं डिजिटल मार्केटिंगमध्ये रूपांतर करू शकता. आपल्याला सगळ्यात प्रथम कोणतीही गोष्ट शिकायची म्हणलं तरी ते अवघड वाटते, पण अवघड सोपं करणं ही फक्त आणि फक्त आपल्या हातामध्ये आहे. तर आपण कशा पद्धतीने त्याला सोपं करतो, कसं लोकांपर्यंत घेऊन जातो, लोकांना काय आपल्या जे कॅटेगरी आपली काय आहे आपल्या बिझनेसची ते काय समजून सांगतो, तर ह्या खूप अनेक गोष्टी आहेत की त्या आपल्याला जमल्या पाहिजे आणि त्याच्यामधूनच आपण ह्या जसं आपण सुरुवात शून्यातून केले ना तर त्याचं आपल्याला कुठेतरी सोनं आणि लाख मोल करायचं आहे, आपल्याला कुठेतरी आपला ब्रँड बनवायचा आहे. म्हणूनच मी तुम्हाला ग्राफिक वेळोवेळी जे काही कोर्स मी फ्रीमध्ये चालू केलेला आहे तुम्ही शिकवतच आहे रोज रोज, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हीही शिकण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हीही कुठंतरी हे अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. आपला ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स बिलकुल संपलेला नाही, आपल्याला अजून खूप सारे ग्राफिक शिकायचे आहे. फ्लावर्स, केक, फूड, परत अजून रिअल इस्टेट, प्रॉपर्टी, जसं तुम्हाला हवं ना तसं आपल्याला वेगवेगळे ग्राफिक बनवायला शिकायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला त्याच त्याला लाली पावडर कशी लावता आली पाहिजे, आपल्याला रील्स एडिटिंग कशी करता आली पाहिजे, आपल्याला ती इंस्टाग्राम फेसबुकला कशी टाकायची, आपली पोस्ट कशी असली पाहिजे, त्याच्यावरती कंटेंट काय असला पाहिजे. तर एक ना अनेक गोष्टी आपल्या अजून बाकी आहेत आणि त्या आपल्याला करायच्या आहेत.
तर मित्रांनो, ह्या तुम्हाला जे ग्राफिक डिझायनिंग शिकवतच आहे, पण या कुठेतरी तुमच्या ज्या चुका सुधारण्यासाठी आज मी तुम्हाला जे एडिटिंग न दाखवता जे काही थोडक्यामध्ये हे सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे की तुम्ही चुका करू नका. सगळ्यात प्रथम पहिलं एकदा सांगितलेलं आहे, कॅनवा ओपन केला, वरती सर्चमध्ये गेल्याच्या नंतर फेसबुक पोस्ट सर्च केली, त्याच्यानंतर कलर भरले, कलर भरल्याच्या नंतर आपण तिथे एलिमेंट टॅग्स आणि गॅलरीचा वापर करून आपण पुढील आपण आपलं ग्राफिक अतिशय सुंदर पद्धतीने बनवू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचं आपलं ग्राफिक आवडलं असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया आपल्याला आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.